श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी तुम्हाला अतिराग आणि भीक माग अशी ही बोधकथा सांगणार आहे. मग तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. बघा, एक शेतकरी होता. तो शेतात खूप काबाड कष्ट करीत होता, पण त्याचं जे शेत होतं त्यामध्ये एक कोल्हा यायचा आणि कोल्हा काय करायचा, सगळी त्या शेताच्या पिकाची नासधूस करायचा. मग रोज तो शेतकरी त्या कोल्ह्याला बघायचा, पण काहीच करू शकत नव्हता. का? कारण त्या शेतकऱ्याला तो कोल्हा हाती लागत नसे. पण रोज त्याच्या मनात कोल्हाविषयी खूप राग होता. जर एक दिवस भेटेल तर त्याला नक्कीच शिक्षा देईन, असे रोज तो कोल्ह्याच्या बाबतीत विचार करायचा. मग एक दिवस काय झाले, तो कोल्हा अशी शेताची नासाडी करीत होता तेव्हा तो शेतकऱ्याच्या हाती लागला. मग शेतकऱ्याने काय केले, त्याच्या शेपटीला एक रॉकेलमध्ये बुडवलेला कपडा असा बांधला आणि त्या शेपटीला आग लावली. मग त्याने काय झाले की ती जी शेपटी होती ती पेटली व त्या शेपटी म्हणजे पेटून त्या कोल्ह्याला सोडून दिले. पण शेतकऱ्याच्या हे लक्षात आले नाही की जर आपण याचं शेपटीला कापड जडलेला कापड जर हे केला तर हा आपल्या शेताची पुन्हा नासधूस करेल. त्याला दुसरी काही शिक्षा द्यायचा मनात त्याचा विचार आला नाही आणि त्याने तो कापड गुंडाळून त्या शेपटीला आग लावली. तेवढ्यात तो जो कोल्हा होता त्याला त्रास झाला आणि तो पळत सुटला. त्याने काय झाले, त्याच्या शेतातले जे पीक होते ते कापणीला आलेले होते. म्हणजेच काय की ते शेत पूर्णपणे ते कापणीसाठी तयार झालेले होते. मग तो जेव्हा कोल्हा पळायला लागला तेव्हा त्याला भान आले की आपण कोल्ह्याच्या शेपटीला आग लागायला नाही पाहिजे होती, कारण हा जर आपल्या शेतात पूर्ण म्हणजे पळत सुटतोय तर पूर्ण शेताची पिकाची नासधूस करत आहे. आणि पीक कापणीला आले म्हटलं की ते सुकलेलं असतं, ओलं नसतं. मग सुकलेलं जे काही पीक आहे ते पटकन आग पकडत होतं आणि पूर्ण शेतात आगीचा धूरच धूर होता. मग शेतकरी त्या कोल्ह्याच्या मागेच पळत होता, पण त्या कोल्ह्याला वाटत होते की हा मला हकलत आहे, म्हणून तो शेतभर पूर्ण फिरत होता. बघा, शेतकऱ्याला लक्षात आले की आपण हे कोल्ह्यासोबत करायला नको हवे होते.
काही जरी आपल्यासोबत वाईट घडत असेल तर मनात अतिराग न ठेवता कोणतीही कृती करू नये. जर अतिराग आपण ठेवला तर ते आपलंच नुकसान होतं आणि आपण रागाच्या भरात काहीही करून घेतो. म्हणून अतिराग असेल तर आपण शांत बसावे आणि समोरच्याला सुद्धा म्हणजे समोरच्यावर सुद्धा राग काढू नये. मग शेतकऱ्याच्या हाती दुःख करण्यापलीकडे काहीच उरले नव्हते. तात्पर्य काय निघते ह्या गोष्टीवरून की कितीही राग आला तरी जो माणूस असतो त्याला तर बुद्धी दिलेलीच आहे. मग त्या माणसाने माणुसकी ही सोडू नये, संतापाचा अतिरेक करू नये आणि जर राग आला, द्वेष आला, कोणाच्या बाबतीत खूप वाईट विचार मनात येत असतील तर शांत राहून आपण ते काम करीत राहिलं पाहिजे. मनात द्वेष, राग न ठेवता म्हणजे जर आपण कोणतेही काम केले तर दुसऱ्याच्या बाबतीत आपल्या मनात सुद्धा राग असेल तर स्वतःचेच नुकसान होते आणि त्यामुळे आपल्या हाती काहीच लागत नाही. धन्यवाद.